रामकृष्ण हरी मंडळी, आपल्यासोबत जोडले गेले आहेत सगळे कार्यकारी मंडळी फ्रूटवाला या संस्थेचे. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. एकदम मोठ्या प्रमाणात ते अन्नदान सेवा करतायत, ते कधीपासून करतात ते आपल्याकडून जाणून घेऊयात. सर, ही सेवा कधीपासून सुरू आहे?
गेली 30 वर्षापासून आम्ही हे अन्नदानाचं काम करत आहोत मोठ्या प्रमाणात. पूर्वी करत होतो, पण पूर्वी एवढं मोठ्या प्रमाणात नव्हतं, पण आता जवळजवळ रोज प्रस्थानच्या वेळेस 10,000 लोकांना आम्ही अन्नदान करतो.
ही सेवा किती दिवस चालू असते सर या टप्प्यामध्ये?
एकच दिवस, एक 5 तासाचं आमचं हे असतं. 4ला चालू करतो आम्ही, 8:30-9ला बंद करतो.
आणि सर, याचा अनुभव कसा आलेला mauli तुम्हाला?
छान छान छान, खूप खूप आनंद होतो.
खूप आनंद होतो.
एक कसं म्हणजे एक माऊलींनी तो एक वेगळा आनंद दिलाय, म्हणजे आम्हाला सुद्धा त्यामुळं सामर्थ्य मिळतं. येणाऱ्या वारकऱ्यांना तर ते असतंच. pandharichi Vari वारकऱ्यांना वर्षभर जगण्याचं बळ देते. तशीच परिस्थिती.
तसेच तुम्हाला ही गोष्ट तुम्हाला वर्षभर प्रेरित करत राहते.
हो, प्रेरित करते.
आणि थोडक्यात वारकऱ्याची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा असे.
सेवा. हा,
आणि स्वतः पांडुरंग सुद्धा म्हणतो की तुम्ही माझ्यापेक्षा जास्त संतांची आणि वारकऱ्यांची सेवा करा. सर,
आता हे आमच्या या फ्रूटवाला धर्मशाळेचे व्यवस्थापक नवनाथ भाऊ काशीद हेच सगळं बघतात.
नाही, भरपूर लोकांना याच्यापासून आनंद मिळतो आणि आम्हालाही कुठेतरी पांडुरंगाची सेवा केल्याचा आनंद मिळतो. ट्रस्ट
म्हणजे थोडक्यात आपल्याला जरी पंढरीला जाता नाही आलं तरी इथून लागणारे पाय आपल्या आळंदीतून पंढरपुरापर्यंत जातात आणि तुम्हाला त्याची सेवा करण्याचं सौभाग्य
जातात, भाग्य प्राप्त होतं.
तुम्हाला याचा अजून काही सांगता येईल का अशी गोष्टी की या तुम्ही एवढ्या दिवसांपासून ही गोष्टी चालू केल्यात, तुमचं कधी फॅमिलीला या गोष्टीचा नकळतपणे काहीतरी चांगला अनुभव आला असा की
नाही, नक्कीच फायदा आहे सर्व. चांगले अनुभव आहेत, चांगले अनुभव आहेत सर्व.
चांगला फायदा झालेला?
आनंद मिळतो, त्याच्यापेक्षा दुसरा काय आनंद.
म्हणजे थोडक्यात वारकऱ्याची सेवा ही पांडुरंगाची सेवा असं वारकऱ्याची सेवा ही पांडुरंगाची सेवा असं वाक्य ते मनात गृहीत धरून मागच्या बऱ्याच दिवसापासून जवळपास 100+ वर्षांपासून त्यांची सेवा अविरतपणे सुरू आहे. फ्रूटवाले धर्मशाळेचे ट्रस्टी हे आपल्यासोबत उभे आहेत आणि दरवर्षी अन्नदानासाठी यांचं मोलाचं सहकार्य या संघटनेला भेटत असतं. आपण जाणून घेऊयात त्यांच्याबद्दल दोन शब्द.
आमच्याकडं हे कार्यक्रम जवळजवळ 15 वर्षापासून चालू आहे. सत्य साईबाबा सेवा सेवा संघटना यांच्यातर्फे 15 वर्ष गेली जनतेची सेवा केली जाते आणि अन्नदान तसंच औषधाचं सुद्धा पूर्ण आजारावर सर्वांचं नियंत्रण हे लोक करतात. वारीच्या वेळेला, आषाढी एकादशीच्या वेळेला आणि आत्ता सुद्धा. आणि आमच्या संस्थेतर्फे सुद्धा दुपारी आम्ही सुद्धा अन्नदान करतो. असा हा कार्यरत कमीत कमी आमच्या संस्थेचे 75 वर्ष आणि सत्य साईबाबा यांचे 15 वर्ष ही जनसेवा चालू आहे आणि अशीच निरंतर चालू राहील माऊलीच्या कृपेने.
बघितलं मंडळी, माऊलींच्या कृपेने यांनी मागच्या जवळपास 100 वर्षांपासून ही सेवा त्यांची अविरतपणे चालू ठेवलेली आहे. पांडुरंगाचरणी त्यांच्या प्रार्थना, त्यांनी केलेले सगळ्या अपेक्षा पूर्ण होत, हीच माऊलीचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी. वारकऱ्याची सेवा म्हणजे पांडुरंगाची सेवा आणि याच धरित्रीवर आपल्या माऊलींनी सुरू केलेले श्री सत्य साई सेवा संघटना पुणे यांच्या मार्फत ते आलेल्या भाविक वारकऱ्यांची सेवा करून त्यांचे आजार असेल काही किंवा त्यांचे पाय दुखत असेल तर त्याबद्दल त्यांचं आरोग्य तपासून त्यांना सगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा देण्याचे काम आपली हे माऊली मंडळी करतात. तर चला जाणून घेऊया त्यांच्याकडून ही सेवा त्यांनी कधीपासून सुरू केली आहे आणि त्याचा त्यांना अनुभव कसा आलेला ते. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी. पुणे जिल्हा श्री सत्यसाई सेवा संघटना आणि मुंबई मेडिकल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही गेले 15 वर्ष आळंदीमध्ये ही नारायण सेवा आणि आरोग्य सेवा ही आम्ही पार पाडतो. यामध्ये आम्ही रोज 4 दिवस नारायण सेवा करतो. पहिल्या दिवशी आम्हाला 1000, दुसऱ्या दिवशी 3500 आणि तिसऱ्या दिवशी 10,500 असे नारायणांनी प्रसाद वेगवेगळ्या प्रकारचा अन्नदान आम्ही केलेला आहे. आणि पहिल्या दिवशी जे काही पेशंट होते आमच्या आरोग्य शिबिरामध्ये त्याचा आकडा जो आहे तो 1500 होता. दुसऱ्या दिवशीचा आकडा होता तो 2500 होता आणि तिसऱ्या दिवशीचा जो आकडा होता तो 4000 आसपास आहे. आज आहे त्याचा शेवटचा दिवस आमचा समारोपाचा. तो आकडा आता आम्ही 12:30 ते 1 त्या दरम्यान आम्ही डिक्लेअर करू. आणि भाविकांचा पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर येणारा भाविकांचं जे स्वागत आम्ही आळंदीकर आणि वरुण राजा करतोय याला सुद्धा आम्ही साथ देतोय. आणि आमच्याकडनं माऊली चरणी ही सेवा अर्पण व्हावी आणि दरवर्षी माऊलींनी आम्हाला बोलावं अशी सत्यसाई बाबांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. साईराम.
बघितलं मंडळी तुम्ही, आरोग्यासोबत सोबतच माऊलींच्या तोंडून मला ऐकायला भेटलं की ते अन्नदान सेवाही मोठ्या प्रमाणात करतात आणि आतापर्यंत जवळपास 12,000, जवळपास 17,000 लोकांना अन्नदान त्यांनी केलेलं आहे.
17,000 लोकांना,
हे मोठं पुण्याचं काम माऊली करतायत आणि माऊली जवळपास मागच्या 15 वर्षापासून या गोष्टीमध्ये अविरतपणे कार्य करतायत. त्याबद्दल त्यांचे नक्कीच पांडुरंग काहीतरी चांगल्या गोष्टी करणार आहेत. रामकृष्ण हरी माऊली.
सत्यसाई संघटना पुणेतर्फे यांच्यातर्फे अन्नदानाचा कार्यक्रम इथे सुरू आहे माऊलींच्या चरणी. तर जाणून घेऊयात त्यांनी अन्नदानाचा त्यांचा कार्यक्रम कसा चालू आहे.
हे अन्नदान दरवेळी आपण एकादशीच्या आधी एक 4 दिवस आपण मेडिकल कॅम्प पण घेतो, त्याच्याबरोबर अन्नदान पण आपण करत असतो. सकाळी आपलं 8 वाजता सुरू होत आहे आणि 4 दिवस लगातार आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचं आपण अन्न करत असतो. एक दिवस पोहे, एक दिवस उपमा आणि एक दिवस भात आणि एक दिवस शिरा, असं करून कमीत कमी एक दिवसाचं 8,000 ते 10,000 लोकांचा ते वारकरींना हे प्रसाद लाभ होतो आहे. आणि हे बाबांच्या चरणी अर्पित असतो हे सेवा. आणि बरेच भाविक लोक इकडे येऊन त्यांना माहिती आहे की बाबांचा प्रसाद जर भेटणार आहे म्हणून ते सगळं व्यवस्थित रांगेत उभी राहून आणि प्रसाद आपण घेत असतो. हरीचं नाम आणि रामकृष्ण हरीचं नाम घेत असताना हे प्रसाद घेत असतो आपल्याकडे. रामकृष्ण हरी, जय रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी mauli. तर आपण बघताय की पालखीचा सोहळा हा अत्यंत उत्स्फूर्त आणि उत्साहाने सुरू झालेला आहे. आणि माझी भेट झाली या दादांशी, त्यांची पहिलीच वारी आणि बघून खूप आनंद वाटतो की युवा वारकरी आणि युवा दिंडी चालक एक पूर्ण 70-75 वर्षांच्या वारकऱ्यांना घेऊन आळंदीपर्यंत येतोय आणि आळंदीपासून पंढरपुरापर्यंत जाण्यासाठी तयारी सुरू झाली आहे. तर बघूयात आपण दिंडी चालक आणि त्यांच्याकडून त्यांची वारीची सुरुवात त्यांनी कशी केली, त्यांना कल्पना कशी सुचली, त्याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, तुमचं नाव काय? रामकृष्ण हरी. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव ओंकार देसाई. मी राहणार चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आमच्या गावातून दिंडी पहिलीच वर्ष गुरु जनादास महाराज या चुडावेकर यांच्या नावाने आलेली आहे. गुरु जीवनदास महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ही दिंडी आलेली आहे. चुडाव्यातील वारकरी आणि जवळपास एक 125 ते 150 माणसं आलेलं आहे. वय त्यांचं 85 ते 90 वर्षाचे आमचे आजोबा 20 वर्ष झालं दिंडीत जात होते. आज आमच्या गावातून आम्ही दिंडी काढून त्यांना सोबत घेऊन आलेलो आहे.
म्हणजे एक तुम्ही अनुभवी वारकरी तुमच्या वारीसोबत घेऊन, पण शेवटी जुनं खोड ते जुनं खोड, बरोबर?
हा हा हा, बरोबर.
बाबा, तुम्हाला किती 20 वर्ष झाले वारीला?
वारीला मला येऊन 15 वर्ष झाले. 2 वर्षापासून मी फक्त आता बसून वाऱ्या चालतो, नाही तर मी 11 वर्ष वारी पायी केली.
पायी वारी केली. बाबा, तुमचं वय किती?
85.
85. ऐकलं तरुण मित्रांनो, वयाच्या 85 वर्षापर्यंत सुद्धा बाबा वारकरी करताय. बाबा, घरी बसून सुखानं खाण्याचे दिवस आहे आपले, लेक आहे, सुना आहे, नातबाळ आहे, तरी वारीचा नाद कसा आहे?
पंढरपूरला ज्या दिवशी माळ घातली त्या दिवशीपासून Padharpur म्हणलं की काही असो, किती काम असो, आम्ही पंढरपूरला येणार येणारच.
वादळ, वारा, पाणी, पाऊस काही असो, पण आपला ध्यास काय एकच, Padharpur.
हा, पंढरपूरला.
ही वारी करायची.
करायची. बरोबर. mauli, आता तुम्ही सेपरेट तुमची वारी घेऊन आलेत, आता इथून तुमचा प्रवास कसा असणार आहे?
आता इथून आमचा प्रवास उद्या पुण्यात.
उद्या पुण्यात.
हा.
माऊलीच्या पालखी सोबत तुम्ही सगळे चालणार आहे.
माऊलींच्या पालखी दिंडी
हा, माऊलीच्या पालखी संघात आमची पालखी दिंडी सगळी संपूर्ण 115 लोक आहे आमचं, ते सगळं आमचं माऊलीच्या दिंडी.
आणि याच्यात आता 115 लोकांची, इथं घरात दोन दोन मुलं सांभाळणं कठीण होतं. 115 जण तुम्हाला सांभाळायचे, त्यांची रोजची खाण्याची पिण्याची सगळ्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था तुम्हाला करायची, वर पाण्या पावसाचे दिवस आहेत, तर मग या गोष्टीचं नियोजन तुम्ही कसं केलं?
या
सगळी माऊलींची कृपा, mauli बोलतील तसं होईल. आम्हाला इथं आल्यानंतर खेपा लागल्या, कुठेच काही कमी पडलं नाही. आमचा एकही mauli पावसात रात्री न झोपता राहिला नाही, सगळ्यांची सुखशीर झोप झाली, सुखरूप प्रवास झाला. आम्ही इथपर्यंत सुखरूप आलो आणि इथून पुढे आमची वारी सुखरूपच होईल.
बघितलं मंडळी, तुमच्या जर अडचण येत असेल की वारी करण्याची, बास डोळे मिटा आणि त्याचं ध्यान करा, बाकी तो सगळ्या गोष्टी त्याच्या त्याच्या पद्धतीनं तो करून घेतो.
ध्यान करा.